राज्य शासनाच्या नवीन नियमावलीनुसार सिन्नर शहरात सोमवार ते शुक्रवार सर्व व्यवहार सकाळी सात ते दुपारी दोन वाजेपर्यंत सुरू व शनिवार आणि रविवार वैद्यकीय सेवा, भाजीपाला विक्री वगळता सर्व व्यवहार बंद ठेवण्याचा आदेश असताना शनिवार दिनांक पाच जून रोजी विनाकारण घराबाहेर पडून बंद असलेल्या बाजारपेठेत गर्दी करणाऱ्या नागरिक व वाहनधारकांना सिन्नर पोलिसांनी चांगलाच पोलिसी खाक्या दाखवण्यास सुरुवात केली. राज्याच्या वतीने अनलॉकबाबत नागरिकांमध्ये संभ्रम अवस्था निर्माण झाली होती. मात्र सिन्नर शहरासाठीच्या नियमावलीबाबत तहसीलदार राहुल कोताडे यांनी स्पष्टपणे आवाहन करूनही सिन्नर शहरातील असंख्य व्यापारी यांनी शनिवार दिनांक पाच जून रोजी आपली दुकाने उघडी केली होती. नागरिक देखील बिनदिक्कत घराबाहेर पडत होते. शेवटी सिन्नर पोलिसांनी कारवाईसाठी पुढाकार घेतला आणि मुख्य बाजारपेठेत कारवाईसाठी रस्त्यावर उतरले आणि नागरिकांमध्ये घबराट पसरली. विनाकारण वाहनांवरून ये जा करणाऱ्या नागरिकांना अडवून त्यांची चौकशी करण्यात येत होती. त्यामुळे काही क्षणात बाजारपेठेत शुकशुकाट पसरला. पोलीस उपनिरीक्षक एस आर चौधरी यांच्या नेतृत्वाखाली अंकुश दराडे, मधुकर खुळे आदींनी नागरिकांवर कारवाई केली. येणाऱ्या वाहनांना माघारी जाण्याचा सल्ला देत होते. या कारवाईमुळे सिन्नरमधील व्यापारी व नागरिकांना एक प्रकारे शिस्त लावण्याचे काम केले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.